आता जे विमानतळ आहे तिथं शक्य आहे की बोरामणीला होणार?
हे बघा, तुमच्या होटगी रोड एअरपोर्टच्या ज्या रनवे आहे ना, ते 2003 किंवा 4 असं काही त्याचा लेंथ आहे. तुम्हाला बोईंगसाठी 2200 की 2300 मीटरच्या ते मतलब आवश्यकता असते, नंबर 1. नंबर 2, नाईट लँडिंगसाठी तुम्हाला काही यंत्र फिट करावे लागते आणि लाईट वाईट सगळे. तर जर आम्हाला लाईट तिथे फिट करावे लागेल आणि बोईंगसाठी जे रनवे, तुम्हाला रनवेची लेंथ वाढवावी लागेल ना, त्यामध्ये दोन अडचणी आहेत. तुमच्या दोन गट आहेत, मतलब एकोणशी लागून 574 1 गट नंबर आणि 574 2 अजून पण आहे, पण हे दोन मेन आहेत. त्या ठिकाणी नाईट लँडिंगच्या तुम्हाला ते यंत्र सगळे उभे करावे लागेल. त्या ठिकाणी अतिक्रमण खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि अतिक्रमणबद्दल सिव्हिल कोर्टमध्ये, हायकोर्टमध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे केसेस, मला 12-13 केसेस आहेत आणि प्रत्येक ठिकाणी स्टे वेगवेगळा आला आहे. त्यामध्ये वेळ लागणार. दुसरा, हे स्टे काढल्यानंतर सुद्धा, अतिक्रमण काढल्यानंतर सुद्धा तुम्हाला रनवेसाठी, रनवेच्या लेंथ वाढवण्यासाठी तुम्हाला भूसंपादन करावे लागेल आणि भूसंपादनचा जो एरिया आहे तो तुमच्याकडे तिथे दाट घालून हे आहे, तुमच्या डेन्सली पॉप्युलेटेड एरिया, लोकांचे घर दुकान आहे, ते पॅक्ड आहे आणि त्यांच्या मालकीची जागा आहे, तुम्हाला भूसंपादन करावे लागेल. भूसंपादन करायला पुन्हा थोडा वेळ येईल. तो आमचा प्रयत्न आम्ही सोडत नाही आहे. आता तर अतिक्रमण जे कोर्ट केसेसमध्ये अडकलेले आहे त्यावर आपण भर दिला आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांना मी पण ब्रीफ केलंय, ते पण सर पण फॉलो करत आहेत ना. तो एक झाला. दुसरा पर्याय आहे तुमच्या बोरामणी एअरपोर्ट. बोरामणी एअरपोर्टवर जवळपास 574 हेक्टर आहे, 549 हेक्टर तुमच्या भूसंपादन झालेलं आहे, बरोबर. आता त्यामध्ये प्रॉब्लेम कसा आहे, तुमच्या ज्या रनवे आहे, रनवे मध्ये 23 हेक्टरच्या एक पॅच आहे आणि 10 हेक्टरच्या एक पॅच आहे, बरोबर. म्हणजे 23 हेक्टर आणि 10 हेक्टर, 33 हेक्टर आहे ना, त्या ठिकाणी राखीव वन पण आहे आणि मालडोकचा पण एरिया आहे, बरोबर. 2021 मध्ये एअरपोर्ट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, जे सगळे एअरपोर्ट तयार करतात, त्यांनी एक अहवाल, त्यांनी फॉरेस्टला विनंती केली होती की आम्ही तुम्हाला हे 33 हेक्टरच्या ऐवजी दुसरी ठिकाणी 33 हेक्टर जागा शासकीय जागा देतो, हे जागा आम्हाला तुम्ही हस्तांतरण करून टाका, कारण तो आमच्या रनवेच्या एकदम बीच मध्ये आहे. त्यांची जी बैठक झाली, त्यांच्या पूर्ण प्रोसिजर वाचल्यानंतर आम्हाला कळला की त्यांचं म्हणणं आहे की राखीव वन बद्दल प्रॉब्लेम नाही आहे, तो आपण एक्सचेंज करू शकतो, हा ना. पण मालडोक जे आहे ना, मालडोक बद्दल एक्सचेंज करता येत नाही, कारण राजस्थानमध्ये सुप्रीम कोर्टचा एक केस होता, जजमेंट आहे, NTPC ला राजस्थानमध्ये काही प्रोजेक्ट करायचा होता. त्यांनी सांगितलं की मालडोक असताना तुम्ही तिथे मोठा इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट नाही करू शकत. आता दोन पर्याय आहेत. तुम्ही सुप्रीम कोर्टमध्ये रिव्ह्यू पिटिशन टाका, तो कदाचित त्यामध्ये तुम्हाला यश मिळणार नाही. दुसरा मी काय प्रयत्न करत आहोत, तो मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना पण ब्रीफ केला की हा जो सर्वे झाला होता, Wildlife Institution of India एक बॉडी आहे देहरादूनमध्ये, Wildlife Institution of India, त्यांच्या 2018च्या सर्वे झाला होता, त्यामध्ये सेन्ससमध्ये आला होता की या ठिकाणी माळढोक आम्हाला दिसला. आम्ही त्यांना पुण्यामध्ये विनंती करतो, सेक्रेटरी साहेबांना मी पत्र पण परवा लिहिलं आहे, त्यांच्याशी बोललो आहे, ते पण फॉलो करतील, सीएम साहेब पण फॉलो करतील. तिथे वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाचे लोकांनी परत यावे आणि परत सर्वे करा. त्यामध्ये जर आलं की माळढोक नाही आहे, मग तुमच्या सुप्रीम कोर्टचा प्रश्न सुटला. त्यानंतर त्या ठिकाणी फक्त राखीव वन आहे आणि राखीव वनच्या कंपनी आहे. तुमच्या WTP साठी पण आम्ही केला होता ना तुमच्या राखीव, तो मिळून जाईल, त्यामध्ये हरकत नाही आहे. अजून एक अडचण यामध्ये कशी आहे की 2024 मध्ये ACF किंवा RFO चा एक रिपोर्ट आहे की मला पण या ठिकाणी माळढोक दिसलाय, पण वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट वाले कोणी येऊन सर्वे केला आणि त्यांच्याकडून ज्या आलं नाही ते माळढोक नाही आहे, मग तो प्रश्न सुटला. त्यानंतर तो खूप मोठा आहे. त्या ठिकाणी तुमच्या रनवेच्या जे लेंथ आहे ते 2200 किंवा 2250 मीटर आहे. तिथे बोईंग पण उतरे, तिथे नाईट लँडिंगची सगळी जे तुम्हाला यंत्र उभे करण्यासाठी ती जागा आहे, खूप मोठी जागा आहे. सगळे तुमचे नाईट लँडिंग होऊन सगळे त्या ठिकाणी होऊ शकते. पण हा जो प्रोसेस आहे तो एवढा इझी नाही आहे. वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट इथे बोलून त्यांच्याकडून ते अहवाल.